नमस्कार, मी विलास बडे, न्यूज एटीन लोकमतच्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. कोरोनाच्या संकट काळात बंद करण्यात आलेली मंदिरं उघडण्यासाठी भाजपकडून एका बाजूला राज्यभर रान पेटवलं जात आहे, त्यातच आता भाजपकडून नवी मागणी समोर आली आहे. हिंदुत्ववादी आणि रामभक्त म्हणवणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी बार, रेस्टॉरंट, मॉल, मेट्रोला पर, परवानगी दिली, परंतु मंदिरं अजून बंद आहेत. आता किमान संपूर्ण राज्यातील कोट्यवधी भाविकांच्या श्रद्धेचा विषय असलेल्या घटस्थापना आणि रामलीला उत्सवाला नियमांसह परवानगी द्या अशी मागणी आता भाजपकडून करण्यात आली आहे. सत्तेत असलेल्या शिवसेनेला कायम अडचणीत आणण्यासाठी वारंवार हिंदुत्ववादी भूमिका घेतली जातीये का? वारंवार शिवसेनेच्या हिंदुत्वाची कसोटी पाहिली जातीये का? भाजपकडून केवळ भावनांचं धार्मिक राजकारण केलं जातंय का? रामाच्या नावानं किती वर्ष राजकारण केलं जाणार? कोरोना खरंच संपलाय का? लोकांच्या जीवापेक्षा राजकारण महत्त्वाचं बनलंय का? अशा अनेक प्रश्नांची चर्चा आजच्या या विशेष कार्यक्रमात. आजच्या या चर्चेमध्ये सहभागी होण्यासाठी थोड्याच वेळात आपल्या सोबत असतील काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे. आपल्यासोबत आता जोडले गेलेत पुण्याहून ब्राह्मण महासंघाचे नेते आणि त्याचबरोबर हिंदुत्ववादी कार्यकर्ते आनंद दवे. स्वागत आहे दवे सर तुमचं. आणि निर्वाणी आखाड्याचे महंत सुधीर दास सुद्धा आता आपल्यासोबत जोडले गेलेत. सुधीर दासजी, तुमचंही स्वागत. आणि भाजपच्या आध्यात्मिक सेलचे प्रदेशाध्यक्ष आचार्य तुषार भोसले हे सुद्धा आता आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. सुरुवातीला मी जातोय आचार्य तुषार भोसले यांच्याकडे. भोसलेजी, तुमची नेमकी मागणी काय आहे आणि कोरोनाच्या संकट काळामध्ये एका बाजूला सातत्यानं सरकारकडून सांगितलं जात आहे की कोरोनाचं संकट अजून टळलेलं नाहीये, अशा परिस्थितीत कायम तुमच्याकडून या ना त्या मुद्द्यावरून हिंदुत्वाची भूमिका मांडली जाते आणि सरकारला टार्गेट केलं जात आहे असा आरोप होतोय. काय तुमचं नेमकं म्हणणं आहे?
नाही, असं आहे की टार्गेट आम्ही कोणालाही करत नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे भाजप मुळात हिंदुत्ववादीच पक्ष आहे. हिंदुत्व ही भाजपची तिच्या जन्मापासूनची विचारधारा आहे, ती काही आम्ही आज घेतलेली किंवा आज सोडलेली विचारधारा नाही.
हम्म
काही लोकांनी हिंदुत्व सोडलं असेल, बंद करून ठेवलं असेल, पण भारतीय जनता पक्ष नेहमीच हिंदुत्वाच्या बाजूने आहे. हिंदुत्वाचा विचार हा भारतीय जनता पक्षाचा मूळ विचार आहे.
पण हिंदुत्वाची भूमिका घेण्याची ही वेळ आहे का असा सवाल विचारला जातोय.
त्याच्यामुळे
ही वेळ कुठली आहे?
नाही नाही वेळ आहे का म्हणजे आमची कायमच वेळ हिंदुत्ववादी भूमिकेची आहे आणि आम्ही पूर्णपणे सहकार्य सरकारला गेल्या सहा साडेसहा महिन्यांपासून केलं आहे, ते आम्ही पुढे सुद्धा करणार आहोत.
हम्म
पण काही गोष्टी आपल्या परंपरा ज्या ठिकाणी मोडणं शक्य नसेल, आता ती वेळ आपण रामलीलांच्या माध्यमातून बोलायचं ठरलं तर आपण अनेक निर्बंध घालून नियम लागू करून रामलीला सहज शक्य आहे करणं.
हम्म हा हम्म
जगातल्या महाराष्ट्रातले इतर अनेक उद्योग सुरू आहेत, रामलीला का होऊ शकत नाही? निर्बंध घालून ठरवलं तर सगळं शक्य आहे. आज मला वाटतं संजय राऊतांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे की शिवसेनेचा दसरा मेळावा त्याचे मुख्यमंत्री मंचावरूनच व्यासपीठावरूनच भाषण करणार आहेत, ही भूमिका मग मंचावरून जर मुख्यमंत्री भाषण करू शकतात, ऑनलाईन दसरा मेळावा होणार नाही असं त्यांनी आज स्पष्ट केलं, मग मंचावरून मुख्यमंत्री
हम्म हा ठीक आहे, तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये, मी तुमच्या या प्रश्नाचं उत्तर घेतो. अतुल लोंढे आता आपल्यासोबत आहेत. अतुलजी, काय भूमिका मांडली त्यांनी तुम्ही ऐकलं असेल. जर शिवसेना म्हणत असेल की दसरा मेळावा हा तितक्याच उत्साहात होत असेल, ऑनलाईन तो केला जाऊ नये अशा प्रकारची भूमिका असेल, तर मग रामलीलाला परवानगी का नाही हा त्यांचा सवाल आहे.
<laughs> असं आहे की कोणी काय करावं हे सांगण्याइतका मी काही मोठा आचार्य वगैरे कोणी नाही, पण मला इथे एक नक्कीच सांगावं लागतं की जर प्रभू रामचंद्राच्या अनुषंगानं हिंदुत्वाची व्याख्या परिभाषित हे लोक करत असतील तर यांनी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की जगामध्ये ज्या काही मोजक्या दोन तीन राजांना प्रजाहित दक्ष राजा अशी जी पदवी मिळालेली आहे किंवा असा असा त्यांच्याबद्दलचा जो इतिहास आहे तो फक्त दोन राजांबद्दलचा ज्ञात आपल्याला माहिती आहे.
हम्म हम्म हम्म
एक प्रजाहितदक्ष राजे म्हणजे प्रभू रामचंद्र आणि दुसरे आपले छत्रपती शिवाजी महाराज.
हम्म
आज जर प्रभू रामचंद्र जर राजे असते, त्यांच्या हातात हा कारभार राहिला असता, त्यांनी काय केलं असतं? तर त्यांनी बेरोजगारांच्या विषयी पहिले विचार केलेला असता, त्यांनी पहिले लोकांच्या आरोग्याचा विचार केला असता, त्यांनी शेतकऱ्यांचा अतिवृष्टीमध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांचा विचार केला असता.
हम्म
असा मला एक घर दाखवा विशालजी की ज्या घरामध्ये राम प्रभू रामचंद्र माहीत नाही, सगळे जाती धर्म पंथ सगळे काढा तुम्ही आणि त्या धर्मात त्या लोक घरामध्ये रामाचा रामा प्रभू रामचंद्रांच्या आदर्शाचा संस्कार होत नसेल असं एक घर दाखवा.
हम्म हम्म हा
फक्त भाजपला कायम ते राजकारण करायचं असतं एवढाच हा प्रश्न आहे. मग गोव्यामध्ये त्यांची भूमिका वेगळी असते, जे गैर गैरभाजपशासित राज्य आहे त्यांच्याबद्दलची भूमिका वेगळी असते आणि भाजपशासित राज्यांच्या बद्दलची भूमिका वेगळी असते.
हम्म
मग हीच भूमिका त्यांची त्या राज्यांबद्दल आहे का?
हम्म हम्म हम्म
प्रश्न हा आहे की तुम्हाला राजकारण करायचं आहे, केलं पाहिजे. भाजप हे शेवटी राजकीय पक्ष आहे, त्याला दुमत असण्याचं काही कारण नाही आहे, पण कोणत्या काळामध्ये आपण राजकारण केलं पाहिजे?
हम्म हम्म
आज बघा काँग्रेसची भूमिका सातत्यानं काय राहिलेली आहे की तुम्ही लोकांच्या खिशात पैसे द्या, तुम्हाला जर डिमांड वाढवायची असेल तर साडेसात हजार रुपये सहा सात महिन्यापर्यंत लोकांना द्या, दहा हजार रुपये इमिजिएट द्या, कारण त्याच्याने मागणी वाढेल, लोकांचं पोट भरेल.
हम्म
अरे आपण आपल्या वारकरी सं संप्रदायानं वारकरी सं संस्कृतीनं आपल्याला शिकवलेला महाराष्ट्रामध्ये की आधी पोटोबा मग विठोबा हे म्हणण्याचं कारण काय आहे की देव तुमच्या मनामध्येच आहे, पण तुम्हाला माणूस म्हणून जगताना ज्या गरजाच्या गोष्टी आहे त्या गोष्टीचं पहिलं काम करणं हे राज्यसंस्थेच्या व्यवस्थेचं आहे.
हम्म
त्यामुळे एकावर एक, एकाने तोप डागली, दुसऱ्याने तोप डागायची, सामान्य माणसाने काय करायचं हो?
ठीक आहे, हा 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 सवाल विचारतो मी आता.
त्यांनी प्रभू रामचंद्रांना कुठे शोधायचं?
आपल्या सोबत महंत सुधीरदासजी आहेत.
प्रभू रामचंद्र त्यांच्यातच आहे ना. विवेकानंदांनी काय म्हटलं होतं?
सुधीरदासजी, सरकारकडून स्पष्टपणे सांगितलं जातंय, वारंवार सांगितलं जातंय की आता ही वेळ राजकारण करण्याची नाहीये. आज कोरोनाच्या संकट काळामध्ये हिंदुत्वाचा अजेंडा रेटण्याची ही वेळ नाहीये असं सांगितलं जात आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
<clears throat> आदो राम तपो वनादिगमनम हत्वा मृगकांक्षिणम वैदेही हरणम जटायुमरणम सुग्रीव संभाषणम वालीमर्दन समुद्रतरणम लंकापुरी दाहनम पश्चात रावण कुंभकर्ण हरणम एतद्भि रामायणम. हा एकश्लोकी रामायणाचा जो आविर्भाव आहे हा एकश्लोकी रामायणाच्या माध्यमातनं महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये अनादिकालापासून या शारदीय नवरात्रामध्ये रामलीला ठेवली जाते.
हम्म
आपण सर्व जाणत आहात, आज हा कोरोनाचा अत्यंत गंभीर असा विषय आहे. त्यात राजकारण म्हणून रामाच्या नावे कोणी करत नाही, परंतु रामनामाची जी महती आहे ही हजारो काळापासून, हजारो वर्षापासून रामनामाचा जो रंग, रामनामाची जी भक्ती आहे ही भक्ती फेड झालेली नाही.
हम्म
मला असं वाटतं की जो दसऱ्याच्या संदर्भाने किंवा रामलीलेच्या संदर्भाने जे ऑप्शन्स अत्यंत छोट्या प्रमाणावरती मंडळी म्हणतायत की आम्ही तो प्लॅटफॉर्म शो त्या ठिकाणी अर्चित करू इच्छितो करू इच्छितो तर मला असं वाटतंय की आज तुम्ही मॉल उघडलेत, तुम्ही अन्य अन्य गोष्टीला सर्वत्र परवानगी दिलेली आहे.
हम्म हम्म हम्म
काल पुण्यातले माझ्याकडे फोटो आले, एवढे भयंकर गर्दी, हजारो लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. तर मुद्दाहून तुम्ही धार्मिक विषयाला का बरं त्या ठिकाणी सरकार देखील जाणीवपूर्वक अडवणूक करते? काल कोणीतरी एक समाजवादी पार पार्टीचे मंत्री महोदय कोण आहेत ते, त्यांनी काहीतरी वेड्यासारखी बडबड केली. तर मला असं वाटतंय की जाणीवपूर्वक हिंदू आणि रामभक्त किंवा देवभक्त किंवा मंदिरं किंवा जी काही cultural event part of you आहे यांना जाणीवपूर्वक डिलेड केलं जातंय का असं आम्हाला वाटायला लागलंय.
हम्म हम्म
काळजी सर्वच घेत आहेत, काळजी घेतलीच पाहिजे, परंतु जर शासन स्पष्टरित्या अशा पद्धतीने धुडकावून लावतंय प्रत्येक व्यक्तीलाच, आम्ही देखील त्या ठिकाणी आंदोलनं केली, सगळ्या गोष्टी केल्या.
हा
तुषारजी, आम्ही संपूर्ण परवा देखील शिर्डीत हा सर्व विषय हाताळला.
हम्म
आत्ता रोजगाराचा विषय त्या ठिकाणी त्यांनी सांगितला, तर मला असं वाटतंय की शिर्डीत आम्ही आंदोलन केल्यानंतर असं लक्षात आलं की दीड हजार कोटीचा महसूल त्या ठिकाणी बुडाला.
हम्म.
या माध्यमातनं जी आध्यात्मिक रचना आहे, जे काही चलनवलन आहे, त्यातनं हा जो spiritual part of you economy जे आहे ती सावरली गेली पाहिजे.
हम्म.
त्याला जर तुम्ही तसे स्पेसिफिकेशन दिले नाहीत तर मला असं वाटतंय की समाजाची कोंडी ही सर्व बाजूनी होते आणि ही कोंडी फडवायला धार्मिक म्हणून माध्यमातनं जे काही विषय आले त्याची रचना पाहिलीच गेली पाहिजे.
हम्म.
ती रचना जर आपण पाहिली नाही तर कसं होईल?
बर. हम्म.
परंतु इथे त्या रचनेकडे देखील या मंडळींचं लक्ष नाही आणि असं वाटतंय की जाणीवपूर्वक त्यांनी धार्मिक विषयाला विरोध करायचा अशी एकांगी भूमिका सरकार घेतंय की काय असं वाटू लागलं आहे.
हम्म. नक्कीच. या सगळ्याबद्दल खरं तर तुम्ही जो मुद्दा मांडलेला आहे केवळ धार्मिक नाहीये तर आर्थिक बाबतीत सुद्धा याच्याकडे पाहायला हवं. ही केवळ धार्मिक नाही तर आर्थिक सुद्धा बाब आहे. अनेकांच्या रोजगाराचा प्रश्न त्याच्याशी निगडीत आहे असं सांगितलं जात आहे. यावर आपण चर्चा करूया. एक छोटासा ब्रेक घेतोय, कुठे जाऊ नका, पहा फक्त News eighteen Lokmat. ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. रामलीलेवरून महाभारत सुरू झालेलं आहे, कारण भाजपनं आता मागणी केली आहे की या सगळ्या कोरोनाच्या संकट काळात सुद्धा रामलीलाच्या कार्यक्रमांना परवानगी देण्यात यावी. आनंद दवे आता आपल्या सोबत आहेत, हिंदुत्ववादी कार्यकर्ते. आनंद दवेजी, जी मांडणी केली जातीये भाजपकडून आणि इतर हिंदुत्ववादी नेत्यांकडून की एक प्रकारे ही केवळ धार्मिक भावना मागणी नाहीये तर त्याच्या मागे अर्थकारण सुद्धा आहे आणि ते अर्थकारण सावरायचं असेल तर हे सगळं सुरू करणं गरजेचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हालाही मांडणी पटतीये का?
मुळात विलाजी थोडंसं आपण मागं जाऊ दोन मिनिटासाठी. मुळात असे काही कार्यक्रम धार्मिक उत्सव व्हायला पाहिजेत का, तर नक्की व्हायला पाहिजे.
हम्म.
थोडा उशीर जाऊ होतो आहे हे सुद्धा मान्य करायला पाहिजे आपण, आणि काही नियम बंधनं पाळून अशा उत्सवांना खरं पाठिंबा द्यायला किंवा सुरुवात करायला सुद्धा हरकत नाही, हे माझं म्हणणं आहे.
हम्म.
पण आमचं म्हणणं असं की पहिल्यांदा मागणी होती का, तर पहिल्यांदा मागणी होत नाही आहे. मंदिरं उघडण्यासाठी सगळ्यात पहिली आंदोलनं आम्ही केली, त्या त्यावेळेसुद्धा भाजपचा एकही माणूस आमच्याबरोबर आलेला नाही, आलेला नव्हता.
हम्म.
मनसेनं केलं तेव्हासुद्धा भाजपने त्यांना कोणाला समर्थन केलेलं नव्हतं. अगदी प्रकाश आंबेडकरांनी केलं त्यालासुद्धा त्याला कोणी पाठिंबा दिला नाही किंवा त्यांच्याबरोबर कोणी गेलं नाही. त्यामुळे याच्यामध्ये भाजपचा हेतू शुद्ध आहे का नाही हे खरं तपासून पाहायला पाहिजे.
बर.
आता मगाशी जे भाजपचे पदाधिकारी म्हटले की भाजप आधीपासून हिंदुत्ववादी आहे, तर त्यांना ओळख आठवण करून द्यायला पाहिजे की भाजपनंच गांधीवादी समाजवाद स्वीकारला होता.
हम्म.
अयोध्या वगैरे खूप नंतर आला कदाचित, तेव्हा त्यांना भाजपचा अभ्यास नसावा.
हम्म.
मग पी डी पी बरोबर संसार केला तेव्हा तुमचं हिंदुत्व कुठं होतं असं आम्हाला विचारलं पाहिजे. काश्मीरी पंडितांना हकलल्यानंतर आजपर्यंत सुद्धा सात वर्ष पूर्णपणे सत्ता असूनही एकही काश्मीरी पंडित परत काश्मीरमध्ये जाऊ शकलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे.
हम्म.
मग तेव्हा तुमचं हिंदुत्व कुठं जातं हा प्रश्न पडतो.
हम्म.
पुण्यामध्ये आम्ही गणपती कचऱ्याच्या कुंडीत गणपतीचं विसर्जन करायला लावलं, आम्हाला अटका झाल्या, एकही भाजपचा नेता पदाधिकारी आला नाही आम्हाला सोडवला किंवा आमची बाजू घेऊन उभा राहिला नाही.
हम्म.
महानगरपालिकेचं सरकार भाजपचं आहे पुण्यामध्ये, नाही झालेलं काही. त्यामुळे याच्यामध्ये बा हे सगळं व्हायलाच पाहिजे, पण भाजपचा हेतू शुद्ध आहे का नाही हे तपासून पाहिलं पाहिजे.
ठीक आहे, उत्तर घेतो.
याचं अजून एक कारण आहे की महाराष्ट्रामध्ये गणपती, दहीहंडी, नवरात्र
तुषारजी बोला.
नाही, असं आहे विलासजी की आता जे दवेजी सांगत होते की भाजपचा हेतू शुद्ध नाही,
नाही, ऐका ऐका, प्र अजून एक गोष्ट आहे याच्यामध्ये, जसं महाराष्ट्रामध्ये गणपती नवरात्र होतात ना, त्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये रामलीला, थांबा थांबा, त्या त्या ऐका ऐका दोन मिनिट, हा नाही एक मिनिट, माझा अजून एक पुढचा प्रश्न आहे, त्याचं उत्तर एकदम घ्या.
आनंदवीजी उत्तर घेतो ना. हा.
महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे गणपती होतात, नवरात्र होतात, दहीहंडी होतात, त्या प्रमाणात रामलीला होत नाहीत हे आपण सुद्धा मान्य करायला पाहिजे. हा प्रकार काहीसा उत्तर भारतात जास्त होतो, मग तिथं आजही बंदी आहे बरं का.
हम्म
मग महाराष्ट्रामध्ये रामलीला होण्यासाठी भाजपला याच वर्षी कसा काय पुळका आलो?
हम्म
मागच्या वर्षीपर्यंत भाजपचा कोणत्या नेता रामलीलामध्ये दिसला मला सांगा.
हा
मग गोव्यामध्ये करण्याची मागणी करणार का, युपीमध्ये करण्याची मागणी करणार का? आमचं म्हणणे केंद्र सरकारने सरळ सरळ सगळ्या राज्यांना आदेश द्यावा की सगळी मंदिरं उघडा, सगळे धार्मिक उत्सव पूर्णपणे निव कंट्रोलच्या बाहेर आधी होते तसे करा, जबाबदारी आम्ही घेऊ असं केंद्र सरकारने सांगावं ना, चालेल ना.
हम्म
त्यामुळे भाजपचा हेतू शुद्ध नाही हे नक्की.
ठीक आहे, तुषारजी उत्तर द्या.
मंदिरं उघडली गेलीच पाहिजे, धार्मिक उत्सव व्हायलाच पाहिजे.
विषय असा आहे विलासजी की केंद्र सरकारने आठ जूनलाच परिपत्रक काढलेलं आहे आणि केंद्र सरकारने सगळ्या राज्यांना ते परिपत्रकाच्या अनुषंगाने सूचना दिल्या आहेत की आपण आपले धार्मिक स्थळ उघडू शकता.
आनंदजी उत्तर घेतो. हम्म
त्याच्या महाराष्ट्र सरकार घाबरत आहे, महाराष्ट्र सरकारला विश्वास नाहीये की यंत्रणा पूर्णपणे शाबूत आहे
नाही नाही
त्यांनी त्यांनी सवाल विचारलेला आहे, याच्या आधी रामलीला महाराष्ट्रात कधी झाल्या का आणि इतक्या मोठ्या प्रमाणात त्या झाल्या का, यावर्षीच का पुळका?
की नाही. महत्वाचा विषय नाही नाही रामलीला दरवर्षी मुंबईत होते, म्हणूनच त्यांनी पत्र दिलंय की यावर्षी त्यात खंड पडू नये. मग जर ती मोठ्या प्रमाणात होतच नाही तर मग यांना अडथळा नेमका कशा करताय?
हम्म
जसा गणपती दही अंडी मोठ्या प्रमाणात होते, रामलीला मोठ्या प्रमाणात जर होतच नसेल तर अजून चांगलं आहे ना.
हम्म
कोरोनाच्या काळामध्ये जर ती मोठ्या प्रमाणात नाहीच आहे तर मग नेमकी अडचणच कशाची आहे? जर ती एक दोन ठिकाणीच होत असेल तर त्याची परंपरा खंडित होऊ नये, हीच आमची भूमिका आहे.
हम्म
आणि राहिला प्रश्न, त्यांनी जे म्हटले की हिंदुत्व तुमचं त्यावेळेला कुठे होतं, त्यांनी एक लक्षात घ्यावं, पीडीपी बरोबर संसार केला आणि गनिमी काव्यानेच पीडीपीला बाजूला ठेवून त्याच्यामुळेच तीनशे सत्तर लागू करता आलं, अन्यथा तीनशे सत्तर लागू करता आलं नसतं.
हम्म
भारतीय जनता पक्ष आहे म्हणूनच हिंदुत्वाचा अजेंडा आता राबवत आहे, आता आता हिंदुत्व करून दाखवताय.
नाही नाही काही संबंध नाही या दोन्ही गोष्टींचा. हो काय बोलताय राव तुम्ही, अध्यात्माविषयीच बोला बरं पडेल, राजकारणाविषयी बोलूच नका.
त्यांनी हे लक्षात घ्यावं की भाजप सत्तेत आल्यानंतर अजेंडा राबवतं, नुसत्या बाता ठोकत नाही, बाता ठोकत नाही हिंदुत्वाच्या, प्रत्यक्षात कृतीत ते कृतीत आणून दाखवलं.
या दोन्ही गोष्टींचा काही संबंध नाहीये. म्हणजे विश्वासघात केला हे तुम्ही मान्य करताय का काय? ह्या दोन्ही गोष्टींचा काय संबंध आहे?
आणि या वर्षीची सुद्धा आमची भूमिका हीच आहे, केंद्र सरकारने ज्या गाईडलाईन्स दिलेल्या आहेत त्याचं पूर्णपणे पालन करून मंदिरं सुरू करावी, धार्मिक उत्सव सुरू करावेत आणि लोकांना आपली श्रद्धा, आपली भावना जपता यावी, परंपरा जपता यावी, हीच आमची.
येतो. ठीक आहे ठीक आहे. एक दिसतंय या सगळ्यावरून सातत्यानं भाजपकडून जी मागणी केली जाते, जो मुद्दा रेटला जातोय हिंदुत्वाचा, त्यावरून माझं हिंदुत्व जास्त तगडं आहे, ते जास्त कठोर आहे, ते जास्त चांगलं आहे की तुमचं जास्त आहे, याच्यावरूनची ही सगळी साठमारी सुरू आहे का आणि हिंदुत्वाची वोट बँक खेचण्याकडे या सगळ्याचा रोख आहे का? चर्चा करूया ब्रेक नंतर, कुठे जाऊ नका, पहा फक्त News eighteen Lokmat.
ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण बघतोय रामलीलेवरून महाराष्ट्राच्या राजकारणात जे महाभारत सुरू झालेलं आहे त्याबद्दल चर्चा करतोय आपण. महंत सुधीरदास महाराज आता आपल्या सोबत आहेत, नाशिकहून आपण त्यांच्याकडे जातोय. सुधीरदासजी, सर्वसाधारणपणे रामलीलेचा जो उत्सव आहे तो उत्तर भारतामध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो साजरा, का मुंबईमधल्या काही ठिकाणी केला जातो, पण याच्याबद्दलचं राजकारण उत्तरेत पेटत नाही, ते महाराष्ट्रात पेटतं. हे असं का? मग याच्यावरून केवळ हे राजकारण आहे, राजकारणापोटी आहे असा आरोप केला तर त्यात चुकलं काय?
नाही, ही थोडीशी चुकीची माहिती मला वाटतं दवेजींना पण असावी.
हम्म
महाराष्ट्रामध्ये साधारण एकशे छप्पन्न ठिकाणी पूर्ण वेळ रामलीला सादर केली जाते आणि रामलीलेचं जे वैशिष्ट्य आहे आपण पाहत आहोत की ती दहाव्या दिवशी आपण दसऱ्याच्या दिवशी जो रावण दहन केला जातो त्या रावण दहनाची जी परंपरा आहे ही महाराष्ट्रातल्या सर्व अगदी गाव पातळीवरती पासून तर मोठ्या शहरांमध्ये देखील आले आहे.
हम्म हम्म हम्म
त्याबाबत आपण एक थोडा एक वेगळा विचार आणि अँगल करूया.
हम्म
पृथ्वीतलावरती जोपर्यंत नद्या आणि पर्वत आहे तोपर्यंत या लोकांमध्ये रामकथा ही सांगितली जाईल असं प्रत्यक्ष त्या ठिकाणी वाल्मिकींना देखील वर्णन आणि वर त्या ठिकाणी मिळाला होता.
हम्म हम्म
आणि रामायण नुसतं ऐतिहासिक काव्य नसून त्या ठिकाणी तो जीवन उजळणारा एक मार्ग आहे. त्यात अत्यंत महान असा दीपस्तंभरूपी नायक प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी आहेत. आणि रामायणामध्ये सागराची गंभीरता आहे, गंगेची पवित्रता आहे आणि हिमालयाची उत्तुंगता या रामायणाच्या कथेमध्ये असल्यामुळे असं सांगितलंय की त्या रामायणामधील कथेमध्ये रामाशिवाय राम किंवा रामायण यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की सुराशिवाय संगीत, प्रेमाशिवाय प्रेमविवाह, शब्दाशिवाय साहित्य किंवा चंद्राशिवाय चांदणे किंवा गळ्याशिवाय गाणे अशी अलंकारिक उपमा त्या रामकथेच्या संदर्भाने आली आहे.
हम्म हम्म हम्म
आणि नाशिकला आमच्या गांधीनगरला जी रामलीला होते तिला सव्वाशे वर्षाची परंपरा आहे.
हम्म
आमच्या रामतीर्थावरती अत्यंत प्रचंड मोठा साधारणतः पावणे दोनशे फूट उंचीचा रावण हा दहन केला जातो आणि अक्षरशः हजारो लोक त्या गंगेच्या तीरावरती चहूबाजूने काठावरती असतात.
हम्म हम्म
तर ही जी परंपरा आहे मला असं वाटतं की ती केवळ उत्तर भारतात नसून महाराष्ट्रात देखील आहे. अनेक ठिकाणी त्या ठिकाणी ही रामायणाची प्रयोग.
ठीक आहे, मी मी अतुलजींकडून उत्तर घेतो. अतुलजी, आता जवळपास आपण सगळ्याच गोष्टी खुल्या केलेल्या आहेत, आता अनलॉकची प्रक्रिया पूर्ण संपत आलेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अशा सगळ्या काळामध्ये जर काही नियमावली घालून आपण या सगळ्या गोष्टी नाही सुरू करता येणार?
नाही, मला वाटतं की त्या संदर्भामध्ये I C M R आहे आणि केंद्र सरकार जे आहे, राज्य सरकार, ते त्या संदर्भामध्ये नक्कीच निर्णय घेतील. पण म्हणजे भाजपचं कसं झालं आहे, जसं आनंद दवेजींनी प्रश्न उपस्थित केले की बा यू पीमध्ये का नाही, मग मग अयोध्येमधलं अयोध्येचं राम मंदिरच का नाही उघडं करायचं, मग वैष्णोदेवी का नाही उघडं करायचं, असे असे प्रश्न जे आहे ना त्या प्रश्नामध्ये आमच्यासारख्या पक्षाला, आमच्या विचारधारेला काही इंटरेस्ट नाही.
हम्म हम्म
कारण की ते सगळे श्रद्धास्थान आहे, भक्तिस्थान आहे, ते बंद असो उघडे असो, लोकांच्या मनामध्ये त्याचं जे श्रेष्ठत्व आहे, जी भक्ती आहे ती कायम आहे.
हम्म
तर भाजपचं कसं झालं आहे माहिती आहे का, सत्तेविना असं म्हणजे ते जलबिना मछली आहे ना, तसं भाजपचं झालेलं आहे.
हम्म हम्म
पण मला एक तुकडोजी महाराजांची ना एक अभंग आठवलेला, म्हणजे तुकडोजी महाराज विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये त्यांनी फार मोठी क्रांती केलेली आहे ग्रामीण भागामध्ये.
हम्म हम्म
ते म्हणतात की मनी नाही भाव म्हणे देवा मले पाव, देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. याच्यामध्ये संपूर्ण भक्तीमध्ये जी अंधश्रद्धा घालण्यात आलेली आहे त्याचं वर्णन त्यांनी केलेलं आहे.
हम्म
कधीतरी पांडुरंगामध्ये यांनी राम बघावा, कधीतरी वारकरी संप्रदायाची जी परंपरा आहे त्याच्यात बघावं, म्हणजे यांना लक्षात येईल.
हम्म हम्म
सारखं राजकारण करणं हे स्पष्ट दिसतं.
हम्म
सगळीकडे सुरू करा ना, मग पूर्ण भारतात सुरू करा हा विषय असेल तर, आणि मोदीजींना विनंती करा, तिथे तुमचं सरकार आहे.
हम्म बर
आमची विनंती एवढीच आहे की आज बांगलादेश आपल्या पुढे निघून गेला आहे जी डी पीमध्ये, बांगलादेशाचा एक्सपोर्ट टेक्स्टाईल हा वाढून गेलेला आहे आणि भारताचा कुठेतरी मागे पडलेला आहे.
हम्म हम्म
आज लोकांच्या रोटी कपडा मकान, जसं आता महंतांनी सांगितलं, अतिशय सन्माननीय आहेत महंत, संत महंतांचं आपल्या समाजामध्ये फार मोठं स्थान असतं, त्याचं पावित्र्य, त्याचं महत्त्व जपून मी सांगू इच्छितो की त्यांनी काय म्हटलं, सुराशिवाय संज्ञात संगीत, गळ्याशिवाय गाणं.
हो हम्म हम्म
रामायणाचं वर्णन करत असताना त्यांनी सामान्य माणसाचं जीवन ज्या काही गोष्टींशिवाय अपूर्ण आहे तसं ते रामायणाशिवाय अपूर्ण आहे असे त्यांनी सांगितलं.
हा
त्यामुळे जे अमेरिकेमध्ये जेव्हा ट्रम्प यांनी व्हाईट हाऊसमध्ये मोठा कार्यक्रम घेतला तेव्हा तिथल्या पत्रकारांनी, तिथल्या डॉक्टर्सनी त्यांना सुपर स्प्रेडर म्हटलं, कारण की सेकंड वेव्हमुळे आता फ्रान्समध्ये इमर्जन्सी, हेल्थ इमर्जन्सी आलेली आहे.
हम्म हम्म हम्म
आणि स्वतः I C M आरचे डायरेक्टर जे आहेत त्यांनी सांगितलं की नोव्हेंबर डिसेंबरमध्ये सेकंड वेव्ह येणार आहे.
हम्म
एकोणीसशे अठरा एकोणीसला हा सार्स फ्लू आपल्या इथे आला होता भारतामध्ये, आणि सेकंड वेव्हमध्ये सर्वात जास्त लोकं मेली होती.
आणि त्याची सुद्धा सेकंड वेव्ह आली होती आणि खूप मोठं नुकसान झालं होतं.
इनफॅक्ट ऐका ना, ऐका ऐका विलास, ऐसा नुकसान.
हो, मी मी एक छोटासा ब्रेक घेतोय सर, एक छोटासा ब्रेक घेतोय. ब्रेकच्या नंतर मला विचारायचं आहे मान्यवरांना की आता आपली प्रायोरिटी नेमकी काय असायला हवी, आता आपण कुठल्या गोष्टींबद्दल भांडायला हवं. खरं तर आता लोकांच्या हाताला काम नाही आणि लोकांचे जगण्याचे वांदे झालेत, त्याच्याबद्दल कधीतरी भांडायला नको का? चर्चा ब्रेक नंतर, कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat. ब्रेक नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. रामलीलेवरून महाभारत, त्याच्यावर आपण चर्चा करतोय. आता आपल्यासोबत आचार्य तुषार भोसले आहेत. मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे, जो सर्वसामान्यांकडून हा सुद्धा प्रश्न येतो की आज मंदिरांसाठी सर्वसामान्य माणसापेक्षा भाजपचे कार्यकर्ते आज रस्त्यावर उतरले, आग्रही भूमिका घेतली, रान पेटवत होते, पण सर्वसामान्य माणसाच्या जगण्याचे विषय कधी भाजप हाती घेणार आहे हा सवाल आहे.
सर्वसामान्य माणसाच्या जगण्याचे विषय आम्ही गेल्या सहा महिन्यापासून हाती घेतले आहेत, पण या सरकारचं सर्वसामान्य माणसाकडे लक्ष नाही, या सर्वसामान्य माणसं शेतकऱ्यांकडे लक्ष नाही, कामगारांकडे लक्ष नाही, महिलांवरती होणाऱ्या अत्याचारांवरती लक्ष नाही, आणि शेवटी माणसाने जायचं कुठे?
हम्म
इतकं संवेदनाहीन आणि आंधळं बहिरं मुक्त सरकार या राज्यामध्ये अस्तित्वात आहे. शेवटी देवाकडे गाऱ्हाणं मांडायला जावं तर देवाची दारं सुद्धा यांनी बंद करून ठेवली आहेत.
हम्म
म्हणून महाराष्ट्रातल्या भाविक जनतेचा आवाज म्हणून आम्ही पुढे आलो. महाराष्ट्रातली भाविक जनता यात सहभागी झाली, कोणतंही रान पेटवलेलं नाही. सर्वसामान्य लोकांची काळजी करतो आहोत, पण या सरकारला सर्वसामान्य लोकांची काळजी नाही. हे पब्स अँड पार्टी गँगचं सरकार आहे. यांना फक्त दारुड्यांची काळजी आहे, बेवड्यांची काळजी आहे, बारची काळजी आहे.
बर,
यांना सर्वसामान्य जनतेची आणि मंदिरावर अवलंबून असलेल्या नागरिकांची अजिबात काळजी नाही.
आनंद दवेजी शेवटची कमेंट, माझ्याकडे वेळ खूप कमी आहे.
त्याच्यामुळे आम्हाला रस्त्यावर उतरावं लागलं.
नाही,
नाही, मला द्यायचा
इतकं
मुळात त्यांना
विलास,
संवेदना
त्यांना एका वाक्यात फक्त
विलास मला कमेंट करायची आहे.
बरं बोला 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 बोला
हाथरस नाही नाही ऐका ना, त्यांना त्यांना फक्त हाथरसचं प्रकरण आठवून द्या, म्हणजे ते महाराष्ट्र आणि युपीतला बरं महाराष्ट्र आणि युपीतला फरक त्यांच्या लक्षात येईल पहिलं.
लोंढे सर बोला, लोंढे सर बोला.
दुसरं, मगाशी त्यांनी सांगितलं पी डी पी म्हणजे विश्वासघात, गनिमी कावा. अहो गनिमी कावा आणि विश्वासघात यांच्यामध्ये फरक असतो. त्या अयोध्येच्या नंतर तुम्ही मायावतींबरोबर संसार केलाय, मुलायम सिंगांबरोबर केलाय, त्याचं काय बोलणार तुम्ही?
हम्म
का तोही विश्वासघात होता का तोही गनिमी कावा होता? माझं म्हणणे भाजपला एवढा पुळका असा तर केंद्र सरकारनं सरळ सरळ सर्व राज्यांना आदेश द्यावा की मंदिरं उघडा, धार्मिक कार्यक्रमावर बंदी उठवा.
ठीक आहे
तुम्ही अधिकार शेवटी सरकारवर ढकलताय की सरकारनं काळजी घ्यावी, सरकारनं नियोजन करावं, मग तुम्ही हात का वर करता? हा साधा सोपा प्रश्न आहे.
ठीक आहे अतुलजी शेवटची कमेंट.
भाजप याच्यामध्ये फक्त संधी साधू राजकारण करीत आहे. मंदिरं उघडली गेली पाहिजे याविषयी आम्ही सुद्धा आग्रही आहोत.
मार्गदर्शक तत्व राबवणं ही राज्याची काळजी आहे.
एक मिनिट,
प्रत्येक राज्याने त्यात आपल्या राज्याचे नियम ऍड करून मार्गदर्शक सूचना
एक मिनिट.
हा मग राज्य करेल ना काळजी.
परत द्यायच्या आहेत आपापल्या राज्याची परिस्थिती पाहून. केंद्र कसं काय आदेश देईल?
अहो युपी सुद्धा बंद आहे, युपीतल्या सुद्धा रामलीला होत नाहीयेत, मध्य प्रदेशमध्ये सुद्धा रामलीला होत नाहीयेत.
केंद्राने मार्गदर्शक तत्व आठ जूनला जारी केलेले आहेत, त्याच्या अनुसार इतर सर्व राज्यांनी मंदिरं
आम्ही तरी इथं म्हणतोय की व्हायला पाहिजेत.
ठीक आहे अतुलजी, अतुलजी मी मी दोघांनाही थांबवतो.
उघडलेली आहेत, महाराष्ट्रात उघडलेली नाही. इतर बारा राज्यांमध्ये, मोठमोठ्या राज्यांमध्ये मंदिरं उघडलेली आहेत.
अतुलजी माझा वेळ संपलाय, माफ करा. अतुलजी शेवटची कमेंट.
सर्व तत्वांचं पालन करणं आणि त्यात आपले काही नियम घालून मंदिरं
नाही, असं आहे तुषार भोसलेंना ऐका
हा
सहज शक्य आहे.
हो, तुषार भोसलेजी दुसऱ्यांचाही
महाराष्ट्र सरकारची इच्छाशक्ती नाही आहे.
तुषारजी, तुषारजी ऐका.
माझं तुषार
महाराष्ट्र
हम्म
भोसलेजींना जे आंधळ
सरकारमध्ये आकस असलेले लोक या सरकारमध्ये, त्या दबावाला हे सरकार बळी पडतं.
अतुलजी तुम्ही बोला, त्यांचा आवाज कमी करा.
तुषार
हम्म
असं आहे नाही, तुषार तुषारजींना same to you, same to you याच्यासाठी की जे मुद्दे त्यांनी उचलले ते मुद्दे त्या केंद्र सरकारला विचारणार आहे का की राज्य सरकारांना जी एस टी आम्ही देत नाही, तुम्ही कर्ज घ्या असं म्हणतात.
हम्म हम्म
शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये तीन काळे कायदे पास केले त्यांनी, कामगारांच्या विरोधामध्ये असे कायदे पास केले की ते पायाखाली वरवंट्याखाली येतील व्यापाऱ्यांच्या, त्यांना त्याच्यामुळे त्यांना सेम टू you.
हम्म
त्यांनी हे मुद्दे उचलावे. आध्यात्मिक क्षेत्राचं कामच आहे, राजसंस्था जर कुठे चुकत असेल तर त्याच्या त्याला दाखवलं पाहिजे, पण आध्यात्मिक क्षेत्र जेव्हा राजकारणाचा भाग होण्याचा प्रयत्न करते तेव्हा मात्र समाजाला दिशा दाखवणारा कोणी राहत नाही.
हम्म हम्म
इथं अतिशय मान्यवर बसले संत बसलेले आहेत, आध्यात्मिक त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी याचा विचार करावा की फक्त महाराष्ट्रामध्येच हे का होतं, हे गोव्यात का नाही होत, हे उत्तर प्रदेशमध्ये का होत नाही, उत्तर प्रदेशमध्ये तर आपलं स्थान आहे अयोध्येचं, तिथे का होत नाही, वैष्णोदेवीला का होत नाही.
हम्म हम्म. हम्म.
अशी चर्चा किती म्हणजे वाईट चर्चा आहे ही.
खरंय.
आज म्हणजे जसं मी तुम्हाला म्हटलं की गाडगेबाबांनी काय म्हटलं होतं, गाडगेबाबांच्या पाया पडायला लोक गेले तेव्हा त्यांनी सांगितलं माझ्या पाया नका पडू, तुम्ही पंजाबराव देशमुखांच्या पाया पडा, कारण त्यांनी गोरगरीब दारिद्र्यातल्या लोकांसाठी शिक्षणाचे दरवाजे उघडे केलेले आहे.
हम्म. हां.
आज जर गाडगेबाबा असते, आज जर विवेकानंद असते, आज तुकडोजी महाराज असते, त्यांनी सांगितलं असतं की देवांना मंदिरात नका शोधू, देव त्या डॉक्टरांमध्ये जे आपल्या जीवावर उदारून रुग्णसेवा करतात आहे, त्या नर्सेसमध्ये आहे, त्या पोलिसांमध्ये आहे, त्या लोकांमध्ये देव आहे, त्यांच्यामध्ये देव पहा आणि लोकांच्या पोटापाण्याच्या प्रश्नासाठी लढा, हे नक्कीच या संतांनी सांगितलं असतं.
ठीक आहे.
पण मी तुम्हाला सांगितलं ना, मनी नाही भाव तिथे देवा मले पाव.
निश्चितच आज या सगळ्याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. खरं तर राजकीय मुद्दे एकापाठोपाठ एक समोर येत आहेत, यातून राजकारण साधलं जात आहे, पण सर्वसामान्यांच्या जगण्याचे प्रश्न सुद्धा समोर आले पाहिजेत. सर्वसामान्यांना त्याच्याशी जास्त देणं घेणं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज या चर्चेमध्ये आपण सगळेजण आलात, आपले मुद्दे मांडलात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. या चर्चेत आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.